सतरा डिसेंबरला ओबीसी बांधवांचे धरणे आंदोलन जिल्हाधिकारी कार्यालयासमोर त्रिमूर्ती चौक भंडारा. O B C V J N T S B C बांधवांनी मोठ्या संख्येनं सहभागी व्हावे, ओबीसी संघटनांचे आवाहन. नमस्कार, AUS Dastak YouTube चॅनलमध्ये आपलं सर्वांचं मनापासून स्वागत. मी umeshsinganjude आणि आपण बघत आहात AUS Dastak. O B C V J N T S B C बांधवांचे प्रलंबित प्रश्न त्वरित निकाली काढावेत यासाठी ओबीसी बांधवांचे व ओबीसी संघटनांचे सतरा डिसेंबर दोन हजार तेवीस रोज रविवारला भंडारा येथील जिल्हाधिकारी कार्यालयासमोर एकदिवसीय धरणे आंदोलन आयोजित करण्यात आलेले आहे. या आंदोलनामध्ये O B C V J N T S B C बांधवांनी मोठ्या संख्येनं उपस्थित राहावं असं आवाहन ओबीसी संघटनांनी केलं आहे. ओबीसींची जातनिहाय जनगणना करण्यात यावी, ओबीसी विद्यार्थ्यांचे वसतिगृह त्वरित सुरू करावेत, ओबीसी विद्यार्थ्यांना पूर्ण फी सवलत आणि शंभर टक्के शिष्यवृत्ती मिळावी यासारख्या विविध मागण्यांसाठी हे ओबीसींचे महाधरणे आंदोलन आयोजित करण्यात आलेले आहे. या संदर्भात बोलताना श्री सदानंद इलमे म्हणाले,
अनेक वर्षापासून आपण ओबीसींच्या हक्कांसाठी आंदोलन करीत आहोत, परंतु या आंदोलनाला हवा तसा प्रतिसाद सत्ताधिकाऱ्यांकडून मिळत नाही. ओबीसींची जनगणना झालेली नाही आणि सातत्यानं ओबीसींच्या हक्कावर, अधिकारांवर आणि त्यांच्या आरक्षणावर घाला घालण्याचं काम सरकारकडून आणि समाज समाजामधली जे उच्चवर्णीय व्यवस्था आहे यांच्याकडून होत आहे. सदर सध्याची जी परिस्थिती आहे ती म्हणजे आता मराठ्यांना कुणबी प्रमाणपत्र देण्यात येत आहे सरसकट. मुख्यमंत्र्यांनी सुद्धा जाहीर केलेलं आहे की सरसकट त्यांना प्रमाणपत्र देऊ. प्रमाणपत्र देण्याची कृती ही घटनाबाह्य आहेच. मराठा समाज हा सामाजिकदृष्ट्या प्रगत आहे आणि आतापर्यंत नेमण्यात आलेले जे चार आयोग आहेत, त्याचप्रमाणे दोन केंद्रीय आयोग आहेत, सर्वोच्च न्यायालय आहे, यांनी यांनी या मराठ्यांना जे आरक्षण आहे ते नाकारलेलं आहे. मराठा समाज दोन्ही कसोटीत बसत नाही असं निदर्शनास आणून दिलेलं आहे. आणि म्हणून आता फक्त एखाद्या जातीमध्ये अतिक्रमण करायचं, आम्हीच कुणबी आहो असं म्हणायचं आणि आपली संख्या आणि बाकी प्रेशर आणून सरकारला बाध्य करण्याचा प्रयत्न करायचा, अशा प्रकारची ही कृती आहे. तर या कृतीचा विरोध करण्यासाठी म्हणजेच त्याला कुणबी सर्टिफिकेट देऊ नये, दिलेले कुणबी प्रमाणपत्र हे रद्द करण्यात यावे, ओबीसींच्या नोकऱ्या, शिक्षण व राजकीय आरक्षण गिळंकृत करण्याच्या डावाला सरकारने बळी पडू नये, ओबीसींचे शोषण थांबवावे या मागण्यांसाठी, त्याचप्रमाणे ओबीसींची बिहार राज्याप्रमाणे जनगणना करावी, ओबीसी विद्यार्थ्यांना एस सी एस टीप्रमाणे शंभर टक्के स्कॉलरशिप, फी सवलत, उच्च शिक्षणात आरक्षण मिळालं पाहिजे. ओबीसी कर्मचाऱ्यांना प्रमोशनमध्ये आरक्षणचा फायदा झाला पाहिजे, कायदा झाला पाहिजे. एस सी एस टी शेतकऱ्यांप्रमाणे ओबीसी शेतकऱ्यांना अनुदानावर विहिरी, ट्रॅक्टर, शेती अवजारं मिळाली पाहिजेत. शेतकऱ्यांना वीज व पाणी पुरवठा हा मोफत देण्यात आला पाहिजे. शासनाने मंजूर केलेले जी वसतिगृह आहेत ते न निधी अभावी अडलेले आहेत, तर निधी उपलब्ध करून द्यावा, वसतिगृह सुरू करून करावीत. नॉन क्रिमिलेयरची अट ही रद्द झाली पाहिजे. मराठ्यांना खोटे प्रमाणपत्र देण्याच्या कुणबी प्रमाणपत्र देत आहेत तर ते देणाऱ्या अधिकाऱ्यांवर फौजदारी गुन्हा दाखल झाला पाहिजे. संविधान विरोधी शक्तीच्या दबावाखाली तयार झालेली ओबीसी बहुजनांना शिक्षणापासून वंचित करणारी नवीन शिक्षण नीती जी आहे ती रद्द झाली पाहिजे. राज्य शासनाच्या अखत्यारीत रिक्त असलेल्या लाखो जागांवर बेरोजगार युवकांची नियुक्ती करून ओबीसींचा बॅकलॉग पूर्ण केला पाहिजे. भांडवलदार आणि उद्योगपतींना शाळा दत्तक देऊन मुलांना शिक्षणापासून व वंचित करण्याचा जो डाव आहे तो हाणून पाडला पाहिजे. खाजगीकरण शाळांचं करू नये, शाळा बंद करू नये, जनतेला शिक्षणापासून वंचित करू नये, कंत्राटीकरणाने नोकर भरती करू नये आणि शेतकऱ्यांना अवकाळी पावसामुळे झालेल्या शेतमालाचं ची नुकसान भरपाई त्वरित देण्यात यावी यासाठी हे आंदोलन आहे. आणि म्हणून ओबीसी बहुजन बंधू भगिनींनी या आंदोलनामध्ये अधिकाधिक संख्येनं उपस्थित राहावे.